राहता तालुक्यातील shirdi येथून इच्छुकांना उचलून विसापूर या ठिकाणी केलेल्या मारहाणीमुळे विश्वकर्माचा मृत्यू झाल्याचे घटना समोर आली आहे. श्रीरामनवमी जयंतीनिमित्त shirdi परिसरातून प्रशासनानं भिक्षुकांना उचलून विसापूर कारागृहात या ठिकाणी टाकले. त्या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीत जखमी झालेल्या भिक्षुकांना उपचाराकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र जिल्हा शासकीय रुग्णालयातील वॉर्डमध्ये त्यांना कोंडून ठेवण्यात आलं. त्या ठिकाणी मारहाण झालेल्या भिक्षुक जखमी झाले. जखमी भिक्षुक तडफडून मौत झाल्याची माहिती मिळाली. त्याबाबत जिल्हा शल्य शिक्षक यांना झालेल्या घटनेची माहिती दिली. त्यांनी त्वरित त्या वार्डात जाऊन पाहणी केली. सारंग वाघमारे नावाच्या भिक्षुक मारहाणीमध्ये जखमी झाल्याने पाण्यावाचून मयत झाल्याचा निदर्शनास आले. सिव्हिल सर्जन यांनी तातडीने अन्य भिक्षुकांना इतर वार्डमध्ये हलवले.
ठिकाणी जे अल्कोहोलिक पेशंट असतात, ज्यांना सिमटम्स असतात, त्यांना ॲडमिट केलं जातं. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर दोन पेशंट सिरियस होते, ते एक्सपायर झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये यांची तक्रार आहे की यांना ट्रीटमेंट मिळालेली नाही, तर मी याच्यामध्ये पूर्ण सखोल चौकशी करून जे कोणी कर्मचारी अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई.
बरं, इथं त्यांना बांधून ठेवलेलं होतं, काय नेमकं कारण?
नाही, अल्कोहोलिक विड्रॉलमध्ये पेशंटचे इनव्हॉलंटरी सिम हे मुवमेंट्स होत असतात, जसे काही म्हणजे हातपाय असे हलणं ह्या त्या गोष्टी, तर ते हलू नये किंवा त्यांना त्रास होऊ नये म्हणून बांधून ठेवलेलं होतं त्यांनी.
हां.
सर, या पद्धतीने ठेवता.
ते हे एकदम अचानक होते ते आणि ते पेशंटला त्रास होऊ नये म्हणून केलेलं असतं ते.
आता काय काय प्रस्ताव? एक मिनिट, आता काय प्रस्ताव?
आणि
ह्याच्याबद्दल मी ह्याच्यामध्ये पूर्ण चौकशी करून जे वर्ग
नाही, सिव्हिलचं आहे ना, पूर्वीपासूनच म्हणजे स्वच्छता संदर्भात बरेच काही विषय आहेत.
वैद्यकीय अधीक्षकापासून ए सी एसपासून ते क्लास फोरपर्यंत जे जे कोणी ह्याच्यामध्ये दोषी सापडतील ह्याच्यावर शंभर टक्के मी कारवाई करतो.
ते आम्ही shirdi ला होतो. ते बा आम्हाला shirdi ला भंगार करता असताना आम्हाला त्यांनी उचलून आणलं. उचलून आणल्याच्या नंतर आम्हाला डायरेक्ट विसापूरला नेलं. विसापूरला नेल्याच्या नंतर मग इथं आणलं आम्हाला हॉस्पिटलला. इथं आणल्यानंतर पाणी मागतो, पाणी नाही, काहीच नाही, काय काहीच सेवा नाही. त्यामुळं मग आम्ही आमच्या इथून दोन पेशंट गेले.
हां.
रूमला कुलूप मारून ठेवलं होतं बाहेरून, मारीत होते असे
कोणाला मारत होतो?
पेशंटला.
कोण मारत होतो?
ते तिथे आपल्या याला विसापूरला पूरमध्ये गाड्यानंतर इथं आणलं आम्हाला.
भरपूर आणले ते.
इथं किती लोक आणले?
इथे जे चार पाच सहा जण आणले ते.
सहा जणांपैकी. ओके.
shirdi या ठिकाणी रामनवमीच्या नावाखाली तिथले जे भिक्षुकरी आहेत ते पोलिसांनी त्या ठिकाणी जेरबंद केले. त्यांना त्या ठिकाणाहून विसापूर जेलमध्ये नेण्यात हलवण्यात आलं. विसापूर जेलमध्ये काही भिक्षेकरांची जी काही तब्येत आहे ती अचानक खालावल्यामुळं त्यांना नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं. आदरणीय आमचे सारंगजी वाघमारे आहेत, ते आमचे एक धर्मगुरूचे वडील आहेत की ज्यांनी बौद्ध धर्माला या ठिकाणी आपला मुलगा दान दिलाय. अशा सारंग वाघमारे यांना संशयितरूपी भिक्षकरी म्हणून त्या ठिकाणी उचलण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांचा आज दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झाला. आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी स्वतः या ठिकाणी ज्यावेळेस आलो ती परिस्थिती पाहिली, अत्यंत मानसाला काळीमा फासणारी गोष्ट आहे की मानवतेला असणारा जो काही सरकारी दवाखाना आहे तो एकदम त्याला शब्द फुटत नाही की इतके निर्लज्ज पद्धतीने या ठिकाणी माणुसकीला काम करण्याचं काम करतात. इथं माणसांना बांधून ठेवलं, ज्या रूममध्ये अक्षरशः बसण्यासाठी जागा नाही अशा रूममध्ये सहा पेशंट त्या ठिकाणी बांधून ठेवले आणि सहा पेशंटला तिथं कुठल्याही प्रकारचं पाणी दिलं नाही. ज्यावेळेस मी सिव्हिल सर्जनला या ठिकाणी घेऊन आलो त्यांनी स्वतः ही वस्तुस्थिती पाहिलेली आहे की जे भिक्षुकरी असतील किंवा जे काही पेशंट असतील ते त्या ठिकाणी पाणी पाणी करत होते आणि आमच्यासमोर एक तडफडून माणूस त्या ठिकाणी आम्ही खाली सांगितलं होतं डॉक्टरला की तिथं माणसं दगावण्याची क्षमता आहे, तर तिथं हातपाय खुडीत असताना आमच्यासमोर एकाने प्राणगत त्या ठिकाणी केलेला आहे. हे आम्हाला फार मोठे दुःख या ठिकाणी वाटतंय. स्वतः सिव्हिल सर्जननी पाहिलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की जे सिव्हिल सर्जन इथे आहेत की त्यांनी सर्व जे काही ते स्टॉपचे कर्मचारी तिथले डॉक्टर आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची सलाईनचा उपचार केला नाही. ज्यावेळेस आम्ही सांगितलं आता त्यांना I C यूमध्ये जे काही तीन चार पेशंट आहेत त्यांना आम्ही हलवणं या ठिकाणी डॉक्टरांनी लगेच तरतूद केलेली आहे, त्यांना आता I C यूमध्ये हलवलेलं आहे, म्हणून त्यांचे कदाचित प्राण वाचलेले असतील. परंतु दोन जे लोक या ठिकाणी दगावलेले आहेत त्यांच्या कुटुंबांना वारसांना या ठिकाणी आता आर्थिक मदत या सरकारने करावी अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
पूर्वी आमचा भाऊ सारंग धर्मधुकर वाघमारे हा लोकल माणूस असताना त्याला भिकारी या संशयातून उचलून आणलं इथं. त्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारचा इन्फॉर्म केला नाही, तो आजारी होता का काय. त्यानंतर आम्हाला सकाळी फोन आला की तुमचं पेशंट दगावलं. आणि ज्या वेळेस आम्ही इथं येऊन बघितलं तर या ठिकाणी जे सगळे पेशंट अक्षरशः बांधून ठेवलेले आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं पाणी नाही, ट्रीटमेंट नाही, तिथं फॅन चालू नाही, दरवाजा लावून जो या हॉस्पिटलचा अधिकृत कर्मचारी नाही तो कर्मचारी तिथं आहे. आणि यानंतर आम्ही बघितलं तर त्या पेशंटला कुठलीही कारवाई म्हणजे कुठलीही ट्रीटमेंट चालू नव्हती. आणि ट्रीटमेंट नसताना ते पेशंट पाणी पाणी करतायत तरी यांचे लोक त्यांना पाणी देत नाही. ज्यावेळेस आम्ही जबरदस्तीने त्या रूममध्ये घुसलो, त्या पेशंटला सोडलं, त्यांना पाणी पाजलं आणि आम्ही वैद्यकीय अधीक्षकांकडे गेलो की साहेब या लोक ट्रीटमेंट करा, नाही तर एखादा पेशंट दगावेल. आणि दुर्दैवाने पाच मिनिटातच तिथं लगेच पेशंट दगावला.
आणि ही पूर्ण भोंगळा कारभार चालू आहे. हा लोक जगवण्याचं हॉस्पिटल आहे की लोक मारण्याचा अड्डा आहे हे आम्हाला कळत नाही. नातेवाईक म्हणून आमच्या तीव्र भावना आहे का या ठिकाणी पूर्ण याच्यातले असलेले स्टाफ, वैद्यकीय अधीक्षक या सगळ्यांना कारवाई झाली पाहिजे, या सगळ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. तशी आम्ही आमच्या पेशंटच्या बॉडीला हात लावणार नाही.
आम्ही त्या पेशंटला पाच मिनिटापूर्वी भेटून गेलो.
एक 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 मिनिट त्या
shirdi पोलीस स्टेशननी कारवाई केली, त्याच्यावर भिकारी या संशयाने त्याला उचलून आणलं होतं, त्याला विसापूरला नेलं होतं भिक्षकरी कारागृहात. आणि भिक्षकरी कारागृहात नेला असताना तो आजारी पडला असं यांचं म्हणणं आहे. तो जर आजारी पडला तर तुम्ही आम्हाला घरच्याला इन्फॉर्म केलं का का तो आजारी? तुम्ही पेशंट डेड झाल्यावर आम्हाला इन्फॉर्म करताय की तुमचं पेशंट गेलंय. या कदाचित तुम्ही जर आम्हाला आधी जर सांगितलं असतं तुमचं पेशंट आजारी झालंय तर आम्ही त्याला चांगल्या हॉस्पिटलला नेऊन आज आमचं पेशंट वाचलं असतं. आणि आमच्या पेशंटच्या मृत्यूला जबाबदार पूर्णपणे या ठिकाणी हे कर्मचारी आहेत. विसापूर कारागृहात त्याला मारहाण झाली का काय झाली हा देखील आम्हाला संशय यातून बळावतोय.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी हीच आहे की आमचा पेशंट, आमचा जो भाऊ होता हा भिक्षे करून होता, त्याला उचलणारे शिर्डीतून उचलणारे कर्मचारी असतील, पोलीस असतील किंवा विसापूर कारागृहातील जे कर्मचारी असतील व इथले या हॉस्पिटलचे जे कर्मचारी स्टाफ यांच्या सगळ्यांना कारवाई झाली पाहिजे. यांच्या सगळ्यांना जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाच्या मृतदेहाला उचलणार नाही.